नमस्कार, अमरावतीमधून बातमी पाहूया. पोलिसांनी धाड टाकून बंद केलेला प्रसाद कॉलनीतील सिद्धिश्री अपार्टमेंटमधील दोन फ्लॅटमधील तो हाय प्रोफाईल रॅकेटचा अड्डा पुन्हा सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. अमरावतीमधून महत्वाची बातमी आहे आणि विशेष म्हणजे अमरावती शहरातील नेहमी हरिओम म्हणणाऱ्या वसुलीबाज पोलीस कर्मचाऱ्याच्या कृपेनेच हा अड्डा सुरू असल्याचं बोललं जात आहे. आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांची पनिशमेंटवर कोकणात आंतरजिल्हा बदली झाली असताना देखील तो कोकणातील नारळाच्या झाडावर बसून शहरातील वसुलीची डोर हलवताना दिसते आहे. आणि मोतीनगर चौकातील प्रसार कॉलनीमधील सिद्धिश्री अपार्टमेंटमध्ये एकशे एक व एकशे दोन क्रमांकाच्या फ्लॅटमध्ये हाय प्रोफाईल वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती आहे. दिवस रात्र गुंड प्रवृत्तीचे लोक अतिशय मद्यधुंद अवस्थेत गोंधळ घालत असल्याने अपार्टमेंटसह परिसरातील नागरिक, महिला, युवती, लहान मुलांचे जगणे सुद्धा हैराण झाले. एखाद्याने गुंडांना हटकण्याचा प्रयत्न केला तर ते त्याला ठार मारण्याची धमकी देतात, तर पोलिसांना फोन केलास तर पोलीस घटनास्थळी येऊन शांतता असल्याचे वरिष्ठांना सांगतायत. त्यामुळे तो अड्डा पुन्हा सुरू झाल्याने त्रस्त महिलेने थेट पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्याकडे तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. पोलीस आयुक्त रेड्डी आता याबाबत काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.